मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आत्ता महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या नजरा बँक खात्याकडे लागल्या आहेत. असे असताना आता सरकारने लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर दिली आहे. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज भरणार आहेत त्यांना याच महिन्यात योजनेचे पैसे दिले जाणार आहेत, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे त्या महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. नागपूर जिल्ह्यातील बहादुरा तालुक्यातील महिला मेळाव्यात आदिती तटकरे बोलत होत्या. यावेळी बोलताना आदिती म्हणाल्या की, ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना योजनेचा निधी सप्टेंबर महिन्यातच मिळणार आहे. आत्तापर्यंत अर्ज केल्यानंतर तो मंजूर झाल्यावर दुसऱ्या महिन्यात त्याचा लाभ दिला जायचा. मात्र आता सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेरच्या आधी तुमच्या अकाउंटला DBT करणार आहेत, असे आदिती म्हणाल्या आहेत. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. आदिती मॅडम पुढे म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेत नोंदणी ही सुरूच राहणार आहे. त्यामुळे नोंदणी करा आणि फॉर्म भरून घ्या. तसेच जर तुमचे बँक अकाउंट हे आधार कार्डशी लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या, असे आवाहन त्यांनी महिलांना केले आहे. आतापर्यंत किती महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. यामुळे जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या 1 कोटी 7 लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला आहे. तसेच 31 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रम झाला, त्यावेळी तब्बल 52 लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला, अशी माहिती आदिती यांनी माध्यमांशी बोलताना दिली. सप्टेंबर असेल किंवा आत्तापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जांची छाननी सुरू आहे. ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की 2 कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा, असंही आदिती यांनी स्पष्ट केले आहे. तुम्हाला हप्त्याचे पैसे.